बिग बॉस मध्ये आल्यावर ना प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक सदस्य एक आपला कम्फर्ट झोन शोधत असतो. प्रत्येक जण एक मित्र किंवा मैत्रीण बनवतो, अ, जोडी बनवतो. जसे मागील सीझन मध्ये जोड्या फेमस होत्या, जसे मेघा, सई, नेहा, शिवानी, तसे Bigg Boss Marathi season five मध्ये सुद्धा जोड्या बनलेल्या आहेत. अ, जशी निक्की अरबाजची झाली, अंकिता धनंजय दादाची झाली, पॅडी दादाची सूरजची झाली. पण या तिघांपैकी प्रेक्षकांना सगळ्यात जास्त कोणती जोडी आवडते हे जाणून घेण्यासाठी आम्ही आपल्या Marathi Colour चॅनलवर एक सर्वे केला होता. तर या सर्वेनुसार सगळ्यात जास्त वोट मिळालेली जोडी म्हणजेच अंकिता आणि डीपी दादाची. या जोडीला ना सेव्हन्टी टू पर्सेंट वोट मिळाले. ही जोडी खरंच मला पण खूप आवडते. हे दोघं जण ना जरी टास्क खेळून म्हणजे अ, दुसऱ्या दुसऱ्या वेगवेगळ्या टीम मध्ये टास्क खेळून जरी तरी आले तरी ते पुन्हा एकत्र येतात. पुन्हा त्यांचं असं नसतं की तू कसं माझ्यासोबत वागलास, तू कसं माझ्यासोबत खेळलीस त्या टास्क दौऱ्यात, त्यांचं असं काय नसतं. ते पुन्हा एकत्र येतात आणि ती जोडी अ, म्हणजे हेच ही मैत्रीच बघायला महाराष्ट्राला खूप आवडतं. तर सेकंड जोडी ना पॅडी दादा आणि सूरजची आहे. या जोडीला ना सोळा टक्के वोट मिळाले आणि ही जोडी ना खरंच मजा मस्ती करते आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करते. म्हणजे हे त्या दोघांचं जे जोक चालू असतं, त्या दोघांच्या टिंगल टवाळ्या चालू असतात, ते प्रेक्षकांना आणि मला देखील बघायला खूपच आवडतात. तर शेवटची जोडी आहे ती म्हणजे अरबाज आणि निक्कीची. ह्या जोडीला काय म्हणावं, म्हणजे ह्या दोघांचं तर चालूच असतं काहीतरी गेम प्लॅन पण, स्ट्रॅटजी पण. कधी ह्या ग्रुपमध्ये असतात, कधी त्या ग्रुपमध्ये असतात, कधी वेगळे होतात, कधी एकत्र होतात, कधी भांडतात, काय करतात, त्यांचं त्यांचं चालू असतं. म्हणून त्यांच्या अशा तळ्यात मळ्यात वागण्यामुळे त्यांना सगळ्यात कमी म्हणजे बारा पर्सेंटेज वोट मिळाले. तर या तिन्ही जोड्यांपैकी सगळ्यात शेवटी कोणती जोडी टिकेल असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.